नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या महत्त्वाच्या अशा टिप्स आणि ट्रिक्ससहित एक ब्लाऊज शिवणार आहोत, जे की आपलं असणार आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज. ज्याचं कटिंग जे आहे ते मी ऑलरेडी केलेलं आहे. कटिंगचा जो व्हिडिओ आहे तुम्ही जर बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे, कारण की हे जे कटिंग आहे हे संपूर्ण आपलं ब्लाऊजवरून माप घेऊन आणि मग त्याचं पेपर पॅटर्न काढून मग कटिंग केलेलं आहे. तर बघा, आता इथे मी अस्तर लावून घेणार आहे. अगोदर संपूर्ण ब्लाऊज जे आहे त्याला अगोदर मी इथे स्लीव्जला अस्तर जोडून घेत आहे. आत बाहेर करायचं आहे आपल्याला इथे स्लीव्ज, त्याच्यासाठी मी इथे जॉईंट करून घेत आहे. आणि अस्तर लावत असताना पण जेव्हा आपण स्लीव्जला अस्तर लावतो तेव्हा आपल्याला त्याला दापटीप पण देणं गरजेचं असतं. तर इथे मी दापटीप देऊन इथे स्लीव्जचं जे अस्तर आहे ते चारही बाजूने यानंतर जॉईन करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला यातले सर्व काही बारकावे जे आहेत ते तुमच्या लक्षात येणार आहेत. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ जे आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक पण नक्की करा आणि कमेंट करा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर बघा, आता इथे जी स्लीव्ज आहे ती माझी जॉईंट झालेली आहे. आता मी समोरचा जो पार्ट आहे म्हणजे पुढचा जो पार्ट आहे तो घेतलेला आहे आणि त्याला पण मी चारही बाजूने अशा पद्धतीने अस्तर ब्लाऊज पीसला जोडून घेणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर प्रिन्सेस कट खूप अवघड पण नसतं आणि खूप सोपं पण नसतं, कारण की याच्यामध्ये आपल्याला कटिंग करणं हे थोडंसं प्रॉपर पद्धतीने घेणं गरजेचं असतं. आणि जेव्हा आपण शिलाई करत असतो तर त्यावेळेस जसं आपण इतर ब्लाउजेस स्टिच करतो सेम तशाच पद्धतीने स्टिच करायचं असतं आपल्याला. फक्त समोरचा जो पार्ट आहे तो आपला वेगळा असतो, कारण की कटोरीला जेव्हा आपण कटोरी जॉईंट करतो तेव्हा कटोरीचा जो पार्ट असतो साईड पीसला आपण जॉईंट करत असताना तो आपला समोरच्या गळ्याला जॉईंट असतो. आणि जेव्हा आपण प्रिन्सेस कटचं ब्लाऊज शिवत असतो ज तर त्यावेळेस प्रिन्सेस कटचं जेव्हा जॉईंट येत असतो तो आपला मुंड्याच्या साईडने जॉईंट येत असतो. एवढी एक गोष्ट फक्त याच्यामध्ये लक्षात घ्यायची असते. तर बघा, आता समोरचा जो पार्ट होता माझा उभा तो आपला जॉईंट झालेला आहे. आता मी जो बाजूचा पार्ट आहे म्हणजे जी कटोरी म्हटली जाते ज्याला, तो मी इथे आता त्याला पण अस्तर जे आहे ते चारही बाजूने मी इथे लावून घेत आहे. चारही बाजूने इथे अस्तर लावून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचं लगेच संपूर्ण स्टिचिंग करून घ्यायचं आहे. आता बघा अस्तर तर माझे तीन पार्टला जॉईंट झालेले आहेत. आता इथे मला गळा पण कटिंग करायचा आहे, कारण की पाठीचा पार्ट अगोदर आपण तयार करणार आहोत, जेणेकरून पाठीच्या पार्टचं जे गळ्यामधल्या जे काही पट्ट्या निघणार आहेत, जो गळ्याचा कपडा निघणार आहे त्याच्यातून मी इथे पट्ट्या कट करून घेणार आहे. तर बघा आता इथे मी गळा जो आहे तो घेतलेला आहे आणि उंची गळ्याची घेतलेली आहे साधारण साडेदहा ते अकरा इंच आणि खालून मी चार इंचावरती मार्किंग करून घेतली आहे, कारण की मला इथे घ्यायचा आहे पंचकोनी गळा. तर बघा हे अशा पद्धतीने घेऊन आणि मी खाली घेत आहे पंचकोनी असा गळा कट करून घेणार आहे. याला मी आखून घेतला आहे अगोदर. आता हा कट करून घेऊया आणि याच्यानंतर आपल्याला हा जो गळा आहे हा पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे उलट आतून बाहेरून आपल्याला तो गळा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आता याच्यासाठी मी पिना ज्या आहे ते व्यवस्थित अशा लावून घेणार आहे. तर बघा गळा बरोबर ठेवलेला आहे आणि ब्लाऊज पीस जे आहे त्याची सुलट बाजू ठेवली आहे, त्याच्यावरती मी अस्तर ठेवलेला आहे आणि मग मी इथे गळा जो आहे तो लावत आहे. आता हा जो गळा आहे त्याला शिलाई मारत असताना जे कोने असतात हे कोने आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. ठीक आहे, कुठला पण जर आपण कोण्याचा गळा घेत असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये कोने फार महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे आपल्याला ते कोने जे आहे ते व्यवस्थित येणं पण गरजेचं आहे. तर त्यानुसार आपल्याला इथे काम करायचं असतं. ठीक आहे, तर बघा आता इथे आपलं झालेलं आहे, गळ्याला शिलाई मारून झालेली आहे. आता मी खाली पण शिलाई मारून घेणार आहे. खाली एकदम सरळ, मी खाली काही पट्टी नाही लावणार आहे. सिंपल असा आपला गळा आहे, जास्त याच्यामध्ये बटबटीत काहीच नसणार आहे. ठीक आहे, तर बघा आता ही खालची आपली शिलाई झालेली आहे. आता काय करायचं आहे, जिथे जिथे आपले कोणे आहेत तिथे तिथे हलकं हलकं कट आपल्याला मारून घ्यायचं आहे. कट मारत असताना एक काळजी घ्यायची आहे की शिलाईपर्यंत आपला कट जायला नाही पाहिजे, नाहीतर मग आपलं जे ब्लाऊज आहे ते फाटू शकतंय. आता बघा मी आतमधून असं व्यवस्थित फोल्ड करून घेतलेला आहे, मग वरच्या साईडने मी आता इथे शिलाई मारून घेणार आहे. तर बघा इथे मी शिलाई मारून घेत आहे वरच्या साईडने. शिलाई मारत असताना अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे मैत्रिणींनो, जेव्हा आपण ब्लाऊजचा जो गळा आहे तो जेव जर आपला व्यवस्थित नाही बसला तर आपलं त्याच्यामुळे फिनिशिंग चुकू शकते. ठीक आहे, तर बघा आता मी इथे जे आपले कोणे आले आहेत ते व्यवस्थित करून घेत आहे. म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे मैत्रिणींनो. जिथं आपला कोना येणार आहे तिथे आपली जी सुई आहे मशीनची ती खाली टाकून द्यायची आहे, कपड्यामध्ये रोवायची आहे आणि दाबा सरकवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला कपडा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो काही गळा आहे जसा आपण कटिंग केलेला आहे सेम तशाच पद्धतीने आपला येणार आहे. मग तो चौकोनी गळा असो, पंचकोनी असो किंवा आपला पानगळा असो, त्याचं टोक जे आहे ते कुठेही बिघडत नाही. आता बघा गळा आपला रेडी झाल्यानंतर मी खालून सुरुवात केली आहे शिलाई मारायला आणि चारही बाजूला मी शिलाई मारून घेत आहे पाठीच्या पार्टला. ठीक आहे, पाठीच्या पार्टला शिलाई मारून झाल्यानंतर आता आपल्याला इथे साडीचा काठ जो आहे तो वापरायचा आहे. तर साडीचा माझा जो काठ आहे तो मी अगोदर कटिंग करून घेते आणि काठ लावण्या अगोदर आपल्याला इथे टक्स जे आहे ते किती अंतरावरती घ्यायचं आहे त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर जिथे माझे टक्स येणार आहेत त्याच ठिकाणापासून मी इथे काठ लावून घेणार आहे, म्हणजे जे ते जे काठ आहेत ते मी टक्समध्ये दाबून देणार आहे. ते बघा आता इथे जो काठ आहे मी तो घेतलेला आहे आणि त्याला इथे मी अशा पद्धतीने कट करून जॉईंट करून घेणार आहे. तर बघा माझा काठ इथे असा जॉईंट झालेला आहे. आता इथे एक गोष्ट बघा, आपला जो कोना होता पंचकोनमधला जो एक शेवटचा कोना होता तो आपला काठामध्ये दबला गेला आहे. पण जेव्हा आपण लेस लावणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला ती लेस अशा पद्धतीने लावायची आहे जेणेकरून तिथे आपला एक छोटासा पॅच लावलेला असेल. ठीक आहे, ती आपली डिझाईन पण होऊन जाते आणि काठ पण आपला जस जेवढा आहे तेवढा लावता येतो, कारण की काठ मला कमी नव्हता करायचा, जेवढा होता तेवढाच लावायचा होता, कस्टमरला तेवढाच हवा होता. ठीक आहे, तर बघा आता इथे मी चार इंच मा घेतलेला आहे टक्ससाठी आणि इथे डबल शिलाई देऊन इथे टक्स मारून घेतलेला आहे. जो काठ होता तो मी टक्समध्ये दाबून दिलेला आहे. ठीक आहे, तर बघा आता ही पाठीमागे मी आता इथे लेस लावून घेणार आहे, जसं पंचकोनी आपला आलेला आहे तसं. आता आपण पाठीमागचा पार्ट ठेवून देऊयात, त्याला नंतर लेस लावूयात. अगोदर आता आपण पुढचा पार्ट घेऊयात शिलाईसाठी. तर इथे मी जो आपली बाही आहे त्याला पण मला काठ लावायचे आहेत. तर बाहीला काठ लावत असताना अगोदर बाही जी आहे ती व्यवस्थित पद्धतीने आपली कटिंग झालेली आहे की नाही ते कट करून घ्यायचं आहे. कारण की काय होतं, आपण कटिंग व्यवस्थित जरी केलेलं असलं परंतु जेव्हा आपण अस्तर वगैरे लावतो तर ते याच्यामध्ये ती फिनिशिंग बरोबर येत येत नसते, कमी जास्त होत असते, तर ते आपल्याला बघून घ्यायचं असतं अगोदर. ठीक आहे, तर आता इथे मला जेवढी हवी होती बाही तेवढी मी ठेवली आहे. त्यानंतर पुढचा मच्छचा आकार जो आहे तो पण मी इथे कट करून घेत आहे. आणि बघा आता इथे जो मध्य आहे त्याच्यावरती पण मी मार्किंग करून घेतलेले आहे आणि याला मी अशा पद्धतीने शिलाई पण मारून घेत आहे. याला मला काठ पण लावून घेतलेले होते मी, बाहीचे जे काठ आहे ते पण मी इथे जॉईन करून घेतलेले आहेत. म्हणजे आपल्याला बाहीचं जे काम आहे ते संपूर्ण कंप्लीट इथे झालेलं आहे. आता घेऊयात पुढचा पार्ट. तर पुढच्या पार्टमध्ये जो उभा पार्ट असतो बघा, आता हा आपला मुंड्याच्या साईडचा पार्ट आहे आणि जी उभी लाईन असते ना ती आपली काच बटनची साईड असते. आता बघा ही मी अशा पद्धतीने ठेवून आणि इथे पण आपल्याला जसं आपण कटोरी जॉईन करतो तसं सेम पद्धतीने कट ही पण कटोरी जॉईन करून घ्यायची असते. तर बघा ही अशा पद्धतीने मी एक बाजू खालून जॉईन करते आणि एक बाजू आपल्याला वरून जॉईन करायची आहे. तर आता इथे मी अर्धा इंच मार्जिन घेऊन इथे मी शिलाई मारून घेणार आहे. आणि ही मार्जिन झाल्यानंतर, ही शिलाई झाल्यानंतर आपली याच्यावरती आपल्याला डबल टिप पण मारून घ्यायची असते. याच्यावरती दाबटीप नाही द्यायची. बरेचसे लोक याच्यावरती दाबटीप देतात पण ते फिनिशिंग चांगली दिसत नाही, त्याच्यामुळे आपल्याला इथे दाबटीप नाही द्यायची. तर बघा आता इथे मी डबल टिप मारून घेतलेली आहे. एक पार्ट आपला झाला आहे जॉईन करून, आता आपल्याला दुसरा पार्ट जॉईन करायचा आहे. आता दुसरा पार्ट जॉईन करत असताना आपल्याला जे एक्स्ट्रा भाग आहे तो पण कट करून टाकायचा आहे आणि मग आपल्याला इथे दुसरा पार्ट इथे घेऊन अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने घेतला आहे आणि याला मी अर्धा इंचावरती मार्जिन देणार आहे आणि मग मी इथे जॉईन करणार आहे. ब्लाऊजची जी फिनिशिंग असते ना मैत्रिणींनो, ही आपल्या मार्जिनवर पण असते. आपण किती पद्धतीने साधारण बघा जो पण पार्ट आपण जॉईन करणार आहोत त्याचं मार्जिन जे आहे ते दहा अर्धा इंचच घेणं गरजेचं असतं. ठीक आहे, याला पण मी डबल टिप मारून घेणार आहे. आणि यानंतर आपल्याला जॉईन करायचं आहे ते म्हणजे काच बटन पट्टी अगोदर जॉईन करायची आहे. आणि मागचा तर गळा आपला रेडी आहे, मग पुढच्या गळ्याला आपल्याला पट्टी लावून फोल्ड करून घ्यायचं आहे. आता बघा इथे मी काच बटन पट्टी लावणार आहे. तर जी सरळ बाजू आहे बघा, काच बटन पट्टी करत असताना नेहमी आपल्याला अशाच पद्धतीने कपडा ठेवायचा आहे जसा मी आत्ता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आणि जी सरळ बाजू आहे याला वरच्या साईडने पट्टी लावायची आहे आणि खालच्या साईडने तिला फोल्ड करून द्यायची आहे. आता इथे मी पट्ट्या कट करून घेते आणि पट्टी कट केल्यानंतर इथे पट्टी पण मी इथे जॉईंट करून घेणार आहे. पाव इंच तिला एका साईडने मोडून घेणार आहे. हे बघा जॉईंट करून घेतली आणि एका साईडने मी तिला पाव इंचावरती फोल्ड करून घेतलेली आहे. आणि हीच पट्टी मी आता या साईडला लावणार आहे. जो माझा सरळ बाजूचा भाग आहे तो मी घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी इथे ही पट्टी जी आहे ती लावणार आहे. मध्ये माझा धागा तुटला होता तर धागा मी इथे ओवून घेत आहे. तर मैत्रिणींनो बघा अशा पद्धतीचं जे ब्लाऊज असतं ना तिथे आपल्याला सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट अशा करायच्या असतात. म्हणजे आपली फिटिंग आणि फिनिशिंग त्याला एकदम छान द्यायला देणं गरजेचं असतं. तर फिनिशिंगसाठी तुम्हाला अशाच पद्धतीची जी ट्रिक आहे ती वापरायची आहे. आता बघा इथे पाव इंच माझे झालेलं आहे फोल्ड करून आणि एक पार्ट जो आहे तो मी कट करून घेतला आहे म्हणजे सरळ भाग, आणि इथून मी डायरेक्ट सरळ अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन ही पट्टी लावून घेणार आहे. ही पट्टी जॉईंट झाल्यानंतर हिला आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ही ओपन केल्यानंतर याच्यावरती आपल्याला दापटीप द्यायची आहे. दापटीप देताना जी पट्टी आपण जॉईंट केली आहे त्यावरच आपली दापटीप आली पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर याला खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा मला थोडी जास्त वाट वाटत होती ती पट्टी, त्याच्यामुळे मी अजून एकदा फोल्ड करून घेतला आहे आणि मग मी खालून फोल्ड करून देते. तर बघा आता इथे माझं झालेलं आहे ही पट्टी लावून. एक साईडची आपली पट्टी लावली गेली आहे, दुसऱ्या साईडला आपल्याला बटन पट्टी लावायची आहे. म्हणजे बघा काच पट्टी आणि बटन पट्टी किंवा हुक पट्टी आणि आय पट्टी, ठीक आहे. ज्या साईडने आपण काच बनवतो किंवा हुक बनवतो तीही आपली आत्ताची पट्टी झाली आहे. आता ज्या साईडने आपण आय लावणार आहोत, बटन लावणार आहोत, ती पट्टी आता आपण रेडी करणार आहोत. तर बघा आता ही माझी झाली आहे. आता मी इथे दुसरा पार्ट मी घेतलेला आहे, जो आपण गळ्याचा पार्ट घेतलेला होता तो मी इथे कट करून घेते आणि याचाच वापर मी करणार आहे आपल्या दुसऱ्या पार्टच्या पट्टीसाठी. तर आता बघा हे मी इथे व्यवस्थित सरळ पद्धतीने कट करून याला पण पाव इंचावरती फोल्ड करून घेणार आहे. आणि ही पट्टी लावत असताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे ती आपण आता बघणार आहोत. तर बघा पाव इंचावरती इथे फोल्ड केल्यानंतर आता तो दुसरा पार्ट जो आहे तो मी घेतलेला आहे आणि हा माझा पार्ट मी उलटा ठेवलेला आहे. अशा पद्धतीने बघा उलट बाजूने ठेवून मग ही पट्टी मी याच्यावरती ठेवलेली आहे आणि अर्धा इंचाचं मार्जिन मी इथे देणार आहे. अर्धा इंचाचं मार्जिन दिल्यानंतर याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची नाही, ठीक आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवा मैत्रिणींनो, आपल्याला कुठे दाबटीप द्यायची कुठे नाही द्यायची. आता इथे मी दाबटीप न देता ओपन करून घेतला आहे आणि हे अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेलं आहे. जी काही पट्टी आहे ती आपली बाहेरच्या बाजूने आली पाहिजे, ठीक आहे. तर बघा हे अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपली काच बटन पट्टी झालेली आहे रेडी. आता आपल्याला खालच्या साईडने पट्टी लावायची आहे, तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने पट्ट्या रेडी करून घेतलेल्या आहेत आणि त्या मी सरळ पार्ट सरळ बाजूने लावणार आहे. अगोदर फोल्ड करून घेतलेला आहे त्याला आणि मग मी इथे सरळ बाजूने लावत आहे. त्याला आपल्याला पाव इंचाचं मार्जिन द्यायचं असतं. दोन्ही पण भागाला आपल्याला खालच्या साईडने ही जी पट्टी आहे ती लावून घ्यायची आहे. तर बघा ती मी अशा पद्धतीने लावत आहे. कट करून घ्यायचं आहे आणि तिथे जागेवरती फोल्ड करून घ्यायचं आहे. आता ही पट्टी आपली जॉईंट झालेली आहे, तर याला पण आपल्याला काय करायचं आहे, दाबटीप मारून घ्यायची आहे. तर दाबटीप मी अशा पद्धतीने ओपन करून घेतली आहे ही पट्टी आणि मग जी पट्टी मी जॉईंट केली होती त्याच्यावरच मी इथे दाबटीप दिलेली आहे. तर बघा ही अशा पद्धतीने मी इथे दाबटीप देऊन घेते आणि यानंतर ही आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा हे आपलं फोल्ड झालं आहे. याला तुम्ही शिलाई पण राहू देऊ शकताय किंवा याला तुम्ही हात शिलाई पण करू शकताय. जसं तुमच्या क्लायंटला हवं आहे तशा पद्धतीने तुम्ही त्यांना देऊ शकताय. तर आता इथे माझी ही शिलाई झालेली आहे.
आणि यानंतर आपल्याला करायचं आहे गळपट्टी तयार. तर गळपट्टी आपल्याला साधारण एक इंचाची पट्टी आपल्याला कट करावी लागणार आहे गळपट्टीसाठी. तर हे आपलं झालेलं आहे. आता मी गळपट्टी आपल्याला, कारण की मागचा जो पार्ट आपला झालेला आहे, आता ती प पट्टी जी आहे ती फक्त आपल्याला पुढच्या पार्टला लावायची आहे. तर त्या अगोदर आपल्याला गळा जो आहे तो किती इंचावरती ठेवायचा आहे ते बघून तशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे आणि हलकासा गळा जो आहे तो कोरून घ्यायचा आहे राऊंड शेपमध्ये. तर बघा आता इथे मी राऊंड शेपमध्ये मी करून घेतला आहे आणि याला मी कट मारून घेत आहे. आता हे कट मारल्यानंतर आता दुसरा पार्ट मी घेऊ घेते आणि तो मी अशा पद्धतीने ठेवून याच्यावरती मार्किंग करून घेत आहे. आणि ही मार्किंग मी अशी ठीक करून याला पण मी असं व्यवस्थित पद्धतीने असा आकार देऊन घेत आहे आणि हा आकार मी कट करून घेते आणि मग याला मी पट्ट्या लावणार आहे. गळपट्टी आपली रेडी होऊन जाईल. आता याच्यासाठी मी जी पट्टी घेतलेली आहे ती घेत आहे मी एक इंचाची. तर बघा जेवढा आपल्याला गळा हवा आहे तेवढा आपला इथे गळा आलेला आहे. मी पुन्हा एकदा बघून घेतलं आहे की गळा मला किती हवा आहे. तर जे काही ब्लाऊज आहे त्याच्यावर ठेवून मी इथे बघून घेणार आहे परत एकदा की मला गळा किती हवा आहे ते. तर माझा गळा बरोबर आहे आलेला. आता याच्यावरती मी ही जी पट्टी आहे ती तयार करून घेतलेली ती मी इथे लावून घेणार आहे. पट्टी आपण एक इंचाची कट केली होती आणि तिला पण मी एका साईडने पाव इंच फोल्ड करून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि मग ती मी आता इथे गळ्याला वरच्या साईडने लावणार आहे, म्हणजे सुलट बाजूने लावणार आहे. जसे आपण खालच्या पट्ट्या लावल्या आहेत सेम तशाच पद्धतीने ह्या पण पट्ट्या लावायच्या आहे. फक्त इथे राऊंड शेप आहे त्यामुळे आपल्याला मध्ये कट मारावा लागणार आहे जेव्हा आपण फोल्ड करणार आहोत. तर बघा इथे दोन्ही पार्टला मी इथे तशाच पद्धतीने इथे पट्टी लावून घेत आहे. याला तुम्ही पायपिंग पण करू शकतात, पण शक्यतो मैत्रिणींनो मागचा जर गळा तुमचा डिझाईनचा केलेला असेल, फोल्ड केलेला असेल तर पुढच्या गळ्याला तुम्ही पट्टीच लावायची आहे, त्याला पायपिंग नाही करायची. पायपिंग करत असाल तर अखंड संपूर्ण गळ्याला पायपिंग छान दिसत असते आणि संपूर्ण गळ्याला पायपिंग करणंच योग्य राहतं. ठीक आहे, जर तुम्ही पायपिंग करणार असाल तर. आता याला बघा हलके हलके कट मारून घ्यायचे आहेत. कट मारून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला दापटीप द्यायची आहे. दापटीप दिल्यानंतर हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने दापटीप देऊन घेते आणि हा जो पार्ट आहे हा माझा मी खाली फोल्ड करून घेणार आहे.
तर बघा कट मारून झालेला आहे आपला आणि याला मी आता पट्टीला फोल्ड करून घेत आहे. राऊंड शेपमध्ये असा मी आकार देऊन घेतलेला आहे हा. आणि पुढचा पण पार्ट आपला रेडी झालेला आहे, मागचा पण पार्ट आपला रेडी झालेला आहे. तर हे अशा पद्धतीने मी व्यवस्थित अशी गळपट्टी रेडी करून घेतलेली आहे. एक पार्ट आपला फोल्ड करून झाला होता, आता दुसरा पण पार्ट मी इथे फोल्ड करून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला अजून कुठल्या गोष्टी शिकायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकताय. आणि हो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचा ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, गुगल प्ले स्टोअरवरती सर्च किंवा करा किंवा त्याची लिंक पण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे आमचा ॲप. म्हणजे तुम्हाला तुम्हाला हवे ते कोर्सेस तुम्ही जॉईन करू शकताय, ते पण अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षा ही कमी किमतीमध्ये आमचे कोर्सेस असतात, तर तुम्ही नक्की जॉईन करू शकताय. तर बघा आता इथे माझे दोन्ही पार्ट झाले आहेत आणि मी आता जे शोल्डर आहे ते जॉईन करून घेत आहे. तर शोल्डर जॉईन करत असताना गळ्याचा जो पार्ट आहे तिथे मी पाऊण इंच शोल्डर घेतला आहे आणि जो मुंड्याची बाजू आहे इकडची तिथे मी अर्धा इंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी तिरकस असं शोल्डर इथे जॉईन करून घेत आहे. आता शोल्डर जॉईन झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, स्लीव्ज जी आहे ती जॉईन करायची आहे. तर स्लीव्ज कशी जॉईन करायची आहे त्याच्यासाठी आपल्याला शोल्डर किती अंतरावरती ठेवायचं आहे ते बघायचं आहे. तर आपलं जे शोल्डर आहे ते मला रेडी ठेवायचं आहे तीन इंच, तर त्यानुसार मी इथे कट करून घेणार आहे. तर बघा शोल्डरची जी काही शिलाई आहे ती एका साईडने येण्यासाठी ही टिप मी मारत आहे आणि शोल्डरची जी शिलाई आहे ती नेहमी मागच्या साईडनेच आपली आली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर आता इथे मी मोजून घेत आहे की मला किती शोल्डर ठेवायचं आहे. तर मी साधारणपणे तीन इंचाचं शोल्डर इथे ठेवणार आहे आणि जे आलेलं आहे ते आहे माझं साधारण अडीच सव्वा तीन इंचाचं शोल्डर आलेलं आहे. आता हे आपल्याला इक्वल करून घ्यायचं आहे, एकसारखं आपलं आलं पाहिजे, त्याच्यासाठी जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी कट करून घेत आहे. हे इक्वल केल्यानंतर आता जेव्हा आपल्याला बाही जॉईन करायची असते त्यावेळेस आपल्याला जो मोंढ्याचा पार्ट आहे ते पण आपल्याला इक्वल असणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी बघा मी अशा पद्धतीने ठेवून इथे हे बघते एकसारखं आहे की नाही. जो पार्ट आपला एक्स्ट्रा असेल त्याला कट करून घ्यायचा आहे आणि जर मुंड्याचा जो पुढचा पार्ट जो आहे तो व्यवस्थित नसेल तर त्याला आपल्याला हलकंसं खोल करून घ्यायचं आहे, कारण की आपला पुढचा जो पार्ट असतो तो नेहमी खोल असतो आपला मुंड्याचा. तर आता बघा एक साईड आपलं शोल्डर कट झालं होतं, आता मी दुसऱ्या साईडला पण इथे शोल्डर कट करून घेत आहे. आता हे अशा पद्धतीने मी इथे राऊंड शेप देऊन घेते आणि याला मी कट करून घेणार आहे.
एक्स्ट्रा पार्ट मी कट करून घेतलेला आहे. आता इथे पण आपल्याला बघायचं आहे खालीवरती स्लीव जेव्हा जोडायची असते तेव्हा म्हणजे आपली जी शिलाई आहे ती एकसारखी येते. मैत्रिणींनो, जेव्हा आपण बाही जोडत असतो त्यावेळेस आपल्याला ही अशाच पद्धतीने प्रत्येक ब्लाऊजसाठी, मग ते कुठलं का ब्लाऊज असेल ना, त्याच्यासाठी आपल्याला ही पद्धत वापरायची आहे. आता आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे आणि जी बाही आहे आपण मगाशी तयार केलेली होती, कट व्यवस्थित करून घेतली होती, कटिंग आपली सगळी व्यवस्थित झालेली होती. बाही जोडत असताना आपण बाहीचा पण पार्ट बघून घ्यायचा आहे. खालीवर जर असेल तर जो खा एक्स्ट्रा असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपली जी काखेतली जी शिलाई आहे ती व्यवस्थित येते, एकसारखी येते, मागे पुढे होत नाही. आता इथे मी दोन्ही पण बाहीचं तसंच करून घेतलेलं आहे. दोन्ही पण बाही मी इथे चेक करून घेत आहे, एकसारख्या आहेत की नाही. जर एक्स्ट्रा असेल ते मी कट करून घेतलेलं आहे. आता जॉईन करायची आहे आपली स्लीव्ज. आता स्लीव जॉईन करत असताना स्लीवचा जो काही खोल भाग आहे तो आपल्याला पुढच्या बाजूने ठेवायचा आहे आणि जो मोठा भाग आहे तो मागच्या बाजूने ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे स्लीव जी आहे ती जॉईन करायची आहे. मध्य सेंटरपासून आपल्याला सुरुवात करायची आहे स्लीव जॉईन करायला. अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि जशी आहे तशी राऊंड शेपमध्ये आपल्याला इथे स्लीव्ज जॉईन करून घ्यायची आहे. अगदी सिंपल पद्धतीने मी तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये हे ब्लाऊज स्टिच करून दाखवलेलं आहे मैत्रिणींनो. तुम्हाला पण अशाच पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करायचं आहे. कटिंगचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार आहे आणि तुम्ही तिथून कटिंगचा व्हिडिओ बघू शकताय. तर बघा आता इथे अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन मी इथे दुसरी पण शिलाई मारून घेतली आणि नंतर तेच पुढे कंटिन्यू करून घेतलेलं आहे. अर्धी बाही आपली जॉईंट झाली आहे, अर्धी बाही आपल्याला आता इथे जॉईंट करून घ्यायची आहे आणि परत हिला आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा आता इथे आपली झाली आहे ही डबल शिलाई मारून. जिथून आपण सुरुवात केली होती स्लीव जोडायला तिथून आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे धागा आणि कट करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला अशाच पद्धतीने दुसरी पण जी आपली स्लीव्ज आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. तिचा आपला खोल भाग पुढून येणार आहे आणि मध्य सेंटरपासून आपल्याला सुरुवात करायची आहे स्लीव जॉईन करायला. अर्धा इंचाचा आपल्याला इथे मार्जिन घ्यायचा आहे. जसं आपण त्या साईडला घेतलं सेम तशाच पद्धतीने या साईडला पण आपल्याला इथे मार्जिन घेणं गरजेचं असतं. तर एका साईडची माझी स्लीव जी आहे ती जॉईन करून झाली आहे. यानंतर दुसऱ्या साईडची आपल्याला स्लीव जॉईन करून घ्यायची आहे. ही ही जी पद्धत आहे ना मैत्रिणींनो, ही एकदम प्रॉपर आहे, कारण की यामुळे काय होतं, शोल्डरचा जो भाग आहे तो त्याच जागेवरती आपला थांबत असतो.
आता इथे मी अर्धा इंचाचं मार्जिन देऊन इथे मी शिलाई मारून घेत आहे. यानंतर फिटिंग करायची आहे आपल्याला. तर ब्लाऊजची जी फिटिंगची पद्धत आहे ती आपली एकदम सोपी आहे मैत्रिणींनो. तुम्ही बऱ्याचशे माझे व्हिडिओ बघितले असतील तर त्याच्यामध्ये मी पद्धत सांगितलेली आहे, पण आज पुन्हा एकदा मी तुम्हाला ही पद्धत सांगणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची असते. तर बघा, आता ही फिटिंगसाठी मी अगोदर सरळ बाजूने शिलाई मारून घेत आहे. सरळ बाजूने शिलाई मारून झाल्यानंतर ते मी थोडंसं कट करून घेत आहे. हे कट करून झाल्यानंतर याला मी आतमधून शिलाई मारणार आहे. फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि जेवढा आपला मुंडा असेल तेवढ्यावरती आपल्याला मार्किंग करून मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला तिथे तीन तीन शिलाई मारून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीची मी तुम्हाला इथे फिटिंगची जी व्हिडिओ आहे तो दे देत आहे मैत्रिणींनो. फिटिंगची जी पद्धत आहे ती सांगत आहे, तर तुम्हाला प्रॉपर अशी बघायचं आहे की कशा पद्धतीने मी करत आहे ते. तर बघा, आता जी मार्किंग आलेली आहे ना त्याच्या थोड्याशा अंतरावरती म्हणजे किनाऱ्यावरती आपल्याला अगोदर ही सुरुवात करायची आहे शिलाई मारायला. एक शिलाई मारून झाली आपली, त्यानंतर त्याच्या बाजूला दुसरी शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर जिथे आपली मार्किंग आली आहे दंडघेराची तिथून आपल्याला शिलाई मारायची. तर आता इथे मी एक शिलाई मारली, आता मी दुसरी मारत आहे. तर बघा, आता इथे माझी दुसरी पण शिलाई झाली. आता आपल्याला तिसरी शिलाई मारायची आहे. तर जो काय आपण दंडघेर मोजला होता तिथून आपण ही तीन शिलाई तिसरी शिलाई घेणार आहोत. सरळ सरळ तीन टिपा मारून झाल्या आपल्या. आता सेम अशाच पद्धतीची आपल्याला दुसऱ्या साईडला पण सरळ सरळ तीन टिपा मारून घ्यायच्या आहे. तर बघा, आता इथे पण माझी सरळ सरळ तीन टिपा ह्या पण बाजूला मी इथे मारून घेतल्या. आणि ब्लाऊज बघा, हे मी दुसरं एक ब्लाऊज शिवलेलं होतं. हे अशा पद्धतीचं आपलं ब्लाऊज झालेला आहे. त्याचा कमर घेर वगैरे संपूर्ण मी मोजून घेतलेला आहे. प्रिन्सेस कटचे मी दोन ब्लाऊज शिवलेले होते, त्यातला एक ब्लाऊजचा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि हे एक दुसरं ब्लाऊज आहे, याला मी मटका गळा दिलेला होता आणि समोरून मी हुक लावलेले आहे. आणि हे बघा, हे आपलं जे ब्लाऊज आहे आत्ता शिवलं ते फायनल रेडी झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय बाय.